नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला चंद्रकोर साडीवरच्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. या छोट्याशा काटापासून पॅचवर्क डिझाईन तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ब्लाऊजचा काट मी साईडला काढून घेत आहे बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची 13 आहे, त्यात 1 इंच मिळून 14 इंच घ्यायचा आहे. छातीची घडी आहे 10 इंच, गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंच आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. बघा अशा पद्धतीने ही मापं टाकायची आहेत. मुंडा 5.5 इंचावर टाकून घ्यायचा आहे बघा. तर आता इथं गळ्याची उंची टाकायची आहे. तर गळ्याची उंची मी 9 इंचावर टाकलेली आहे आणि खालच्या साईडने 2.5 इंच घ्यायचा आहे. तर असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर यामधून आता बघा डिझाईनच्या गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने मी डिझाईनचा गळा तयार करणार आहे बघा. तर हा गळा थोडासा छोटा आहे तरीही खूप छान डिझाईन तयार होणार आहे बघा. इथं गळा कट करून घ्यायचा आहे बघा अस्तरवर. मैत्रिणींनो, हा ब्लाऊज कस्टमरचा आहे, तर त्यांना पसर गळा आवडत नाही, तरीही त्यातून मी असा डिझाईनचा गळा तयार केलेला आहे. तर बघा किती छान डिझाईन तयार होणार आहे. तर अस्तर हे मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे बघा. व्यवस्थित गळा कट करून झाल्याच्या नंतर आता बघा खालचा कपडा हा सव्वाशे ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे. इथं मी गळ्याच्या कडेने आता बघा शिवून घेणार आहे. तर जिथं कोणे आलेले आहे तिथं सुई खाली ठेवायची आहे, मग पुन्हा वळवून घ्यायचं आहे बघा. गळ्याला जसा आकार दिलेला आहे तसाच आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला शिवून. तर जिथं कोण आहे तिथं सुई खाली ठेवून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे, तरच तुमच्या गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. नाहीतर उगाच सरळ शिवून घेतला तर गळ्याला आकार येणार नाही. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी साईडला एक घंटीचं बटन आहे, त्याला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या गोड ताईंनो, इथं गळा शिवून झालाय. तर गळ्याच्या कडेने छोटे छोटे कट द्यायचे आहेत. जिथं कोणे आहेत ते कोणीही कट करून घ्यायचे आहेत थोडे थोडे. तर बघा इथं कट देऊन झाल्याच्या नंतर गळा हा सवाशी करून घ्यायचा आहे आणि याला आता वरच्या बाजूनी शिवून घ्यायचा आहे बघा. एकदम गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे.
आणि जिथं गळ्याला आकार दिलेला होता त्या जागचा कपडा हा व्यवस्थित सवाशी करून बरोबर शिवून घ्यायचा आहे बघा, तरच गळ्याची डिझाईन ही व्यवस्थित दिसेल. मैत्रिणींनो, तर चंद्रकोर साडीवरच्या ब्लाऊजवर मी पॅचवर्क डिझाईन किती छान तयार केलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं गळ्याच्या कडेने व्यवस्थित शिवून झाल्याच्या नंतर काय करायचं आहे बघा, पुढं बघा गळा शिवून झालेला आहे इथं. तर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे बघा. अस्तर जोडते वेळेस बघा हाताने प्रेस करत जायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर अशी डिझाईन शिवून तयार करायची असेल तर तुम्हाला प्रयत्न करतच राहायचा आहे आणि अशी ब्लाउज डिझाईन तयार करून दाखवायचं पण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशी डिझाईन शिवून तुम्हीही तयार करा. तर बघा साईडने अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे, खालचं जे ब्लाऊजचं काट काढलेलं होतं तर आता दोन मी छोटे तुकडे घेणार आहे काटाचे हे, तर दोन्हीही आता शिवून घेणार आहे एकमेकावर ठेवून बघा. तर अशा पद्धतीने ही दोन्ही एकमेकावर ठेवायचं आहे आणि बरोबर शिवून घ्यायचं आहे. दोन्ही पट्ट्या एकमेकावर ठेवून शिवून झाल्याच्या नंतर आता इथं काय करायचं आहे बघा, कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर बघा मी इथं आता अशी खालच्या साईडने डिझाईन तयार करायची आहे, त्यासाठी कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. तर हा पेपर घेऊन तर दोन्हीही एका साईडने अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे आणि याला एक दाब टीप देऊन घेणार आहे आतल्या बाजूनी. परत एक वेळेस वरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. बघा वरच्या बाजूने मी शिवून घेतल्याच्या नंतर साईडने आता मोडपून शिवून घ्यायचं आहे. इथं बरोबर सेंटरला ठेवायचं आहे आणि जेवढं डिझाईनचं अंतर आहे तेवढंच व्यवस्थित आखून घ्यायचं आहे आणि उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. आणि साईडने बरोबर आता दोन्हीही साईडने एक एक गोट मारून घ्यायचा आहे बघा. असा एक वेळेस मी ही पट्टी मोडपून शिवून घेणार आहे. तर दोन्ही साईडने सेम अशाच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूनेही अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे बघा. हा जो गळा आहे याची उंची कमी आहे, जर ह्याच गळ्याची उंची जास्त राहिली असती तर ही डिझाईन खूप छान दिसली असती. तरी ही डिझाईन खूप छान दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वरच्या बाजूने शिवून झाल्याच्या नंतर आता साईडनेही शिवून घ्यायचं आहे.
बघा व्यवस्थित असं शिवून घ्यायचं आहे अगोदर. पुन्हा यावर आता लेस लावायचे आहे, तर आताच लावायची नाही ते लेस. तर बघा हा पॅच लावून झालेला आहे इथं. तर आता साईडने खालचे टक्स मारून घ्यायचे आहेत. तर टक्स ज्या त्या गळ्याच्या उंचीनुसार मारून घ्यायचे आहेत. तर दोन्हीही साईडचे टक्स मारून झालेले आहेत. तर आता गळ्याच्या कडेने काय करायचं आहे बघा मैत्रिणींनो, आता इथं मी बघा लेस कशा पद्धतीने लावणार आहे. आता लेस इथंपर्यंतच लावून घ्यायचे आहे. इथं आल्यानंतर लेस कट करून घ्यायचे आहे आणि त्यावर डबल टिप मारून घ्यायचे आहे. बघा ते लेसवर त्याच्या साईडला अनेक लेस लावणार आहे मी. जिथंपर्यंत पहिली लावलेली आहे दुसरी तिथंपर्यंतच लावायची आहे. तर त्यावर डबल टिप मारून घ्यायची आहे दोन्हीही लेसवर. तर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडलाही सेम त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. माझ्या गोड ताईंनो, तुम्हाला जर अशी ब्लाऊज डिझाईन जमत नसेल तर बघा मी खूप सोप्या पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला ही डिझाईन शिवता येईल. तर अशा पद्धतीने मी दोन्ही साईडला डबल लेस लावून घेतलेले आहे. त्या लेसवर डबल टिप मारायचे आहे. बघा दोन्ही साईडच्या लेसवर मी डबल टिप मारून घेतलेले आहे. तर इथं काय करायचं आहे, आता लेस इथं खालच्या साईडने बघा दोन लेसचे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथं एक लावायचा आहे आणि खालच्या साईडने एक लावून घ्यायचा आहे. बघा इथं लावून झाल्याच्या नंतर खालच्या साईडने मी थोडंसं अंतर सोडलेलं आहे. खाली पाटीतली पट्टी लावून घेण्यासाठी थोडंसं अंतर सोडून वरच्या बाजूने मी लेस लावून घेतलेली आहे. तर आता इथून लेस लावायचे आहे, तर खालीपर्यंत लावत यायचं आहे. तर व्यवस्थित जसा गळा आहे बघा, आकार जसा आलेला आहे तसंच मी लेस लावून घेतलेले आहे. आता ह्या साईडची खालच्या बाजूने लावून घ्यायची आहे. माझ्या गोड ताईंनो, तुम्ही जर व्हिडिओ नवीनच बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा इथं किती छान ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तर हा ब्लाऊज चंद्रकोर साडीतला ब्लाऊज आहे. तर चंद्रकोर साडीतल्या ब्लाऊजचीही पॅचवर्क डिझाईन मी तयार करून दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. माझ्या गोड ताईंनो, चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा.